खुलताबाद येथील पंचायत समितीच्या इमारतीतील अभिलेखे कक्षातील कपाटाला आज सकाळी 7च्या सुमारास आग लागून महत्त्वपूर्ण संचिका आगीत भस्मसात झाल्या. याबाबत पंचायत समिती प्रशासनास खबर लागताच कर्मचाऱ्यांनी खुलताबादला धाव घेत सदरील आग विझवली. घटनास्थळी पंचायत समिती गट विकास अधिकारी प्रकाश नाईक, प्रभारी गट शिक्षण अधिकारी VC Kewat यांनी तातडीने भेट देऊन पाहणी केली. पंचायत समितीच्या या इमारतीत कपाटाला लागलेल्या आगीत अवघ्या एकाच कप्प्यातील संचिका जळाल्याचे चित्र असून सुदैवाने विजेचे उपक्रम, संगणक यांना आग लागलेली नाही. सदरील घटना ही शॉर्ट सर्किट नसून अज्ञात व्यक्तीने केलेले काम दिसत असून याबाबत खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याबाबत कारवाई केली जाणार असल्याचे गट विकास अधिकारी प्रकाश नाईक यांनी सांगितले. या कपाटात जळालेल्या संचिका या साधारण 4-5 वर्ष जुन्या झालेल्या संचिका असल्याचे व त्या समाज कल्याण विभागाशी संबंधित असल्याचे यावेळी सांगण्यात आले. CCTV विना इमारत खुलताबाद पंचायत समितीची नवीन इमारत बांधकाम अंतिम टप्प्यात असून 10 कोटींची ही इमारत कधी वापरता येईल हा मुद्दा गुलदस्त्यात आहे. यामुळे पंचायत समितीचा कारभार शिक्षण विभागाच्या गट साधन केंद्राच्या इमारतीतून चालतो आहे. सदरील इमारत परिसरात CCTV कॅमेरे नसल्याने आज सकाळी लागलेल्या आगीचा घटनेचा उलगडा होण्यास अडचण येणार असली तरी या आगीमागील मास्टरमाइंड कोण याबाबत चर्चा दबक्या आवाजात पंचायत समिती आवारात सुरू होती. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश गोरे, पोलीस कॉन्स्टेबल सिद्धार्थ सदावर्ते यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला.
खुलताबाद येथील पंचायत समितीच्या इमारतीतील अभिलेखा कक्षातील कपाटाला शनिवारी सकाळी 7च्या दरम्यान आग लागून महत्त्वपूर्ण संचिका आगीत भस्मसात झाल्यात. याबाबत पंचायत समिती प्रशासन खबर लागताच कर्मचाऱ्यांनी खुलताबाद येथे धाव घेत सदरील आग विझवली. घटनास्थळी पंचायत समिती गटविकास अधिकारी प्रकाश नाईक तसेच प्रभारी गट शिक्षण अधिकारी VC Kewat यांनी तातडीनं भेट देऊन पाहणी केली. पंचायत समितीच्या या इमारतीच्या कपाटाला लागलेल्या आगीत अवघ्या एकाच कपाटातील संचिका जळाल्याचं चित्र दिसून येत आहे. सुदैवानं विजेचे उपकरणं, संगणक यांना आग लागली नाही. सदरील घटना ही शॉर्ट सर्किट नसून अज्ञात व्यक्तीनं केलेलं काम दिसून येत आहे. याबाबत खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याबाबत कारवाई केली जाणार असल्याचं गट विकास अधिकारी प्रकाश नाईक यांनी सांगितले. या कपाटात जळालेल्या संचिका या साधारणतः 4 ते 5 वर्ष जुन्या असल्याचं सांगितलं जात आहे. समाज कल्याण विभागाच्या संबंधित असल्याचे हा सांगण्यात येत आहे. सदरील इमारत परिसरातील CCTV कॅमेरे नसल्यानं लागलेल्या आगीच्या घटनेचा उलगडा होण्यास अडचण येणार असली तरी या आगीमागील मास्टरमाइंड कोण याबाबतची चर्चा आता खुलताबाद पंचायत समितीच्या आवारात सुरू आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश गोरे, पोलीस कॉन्स्टेबल सिद्धार्थ सदावर्ते यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा देखील केला आहे.
अमोल काळे, छत्रपती संभाजीनगर.